महाराष्ट्र गुजरातच्या मागे पडला हेच महायुतीचं अपयश. राज्याच्या आर्थिक पाहणी अहवालात महाराष्ट्र पिछाडीवर. विधिमंडळाच्या पायऱ्यांवर विरोधकांनी केली निदर्शने. पावसाळी अधिवेशनाच्या दुसऱ्या दिवशी विधिमंडळ परिसरात विरोधी पक्ष आक्रमक झाला. विरोधी पक्षाच्या आमदारांनी आंदोलन करत अर्थसंकल्पात शेतकऱ्यांच्या वाट्याला येतील अक्षदा, महायुती सरकारनं घेतली दक्षता असं म्हणत सरकारच्या विरोधात जोरदार निदर्शनं केली. मुंबई येथे विधिमंडळाच्या पायऱ्यांवर आघाडीच्या आमदारांनी जोरदार निदर्शनं केली. महाराष्ट्र दरडोई उत्पन्नात 6व्या क्रमांकावर गेला आहे. गुजरात महाराष्ट्राच्या पुढे गेला आहे. कृषी व संलग्न क्षेत्राचा विकास दर 2.5 टक्क्यांपेक्षा जास्त घटला. सेवा क्षेत्रातील विकास दर 4.2 टक्क्यांनी घसरला. यावरून हे अधोगती सरकार आहे अशी घोषणाबाजी विरोधकांनी केली. अर्थसंकल्पात शेतकऱ्यांच्या वाट्याला येतील अक्षता, महायुती सरकारने घेतली दक्षता. अबकी बार महाराष्ट्रातील उद्योगधंदे सीमापार, शेजारी तुपाशी महाराष्ट्र उपाशी, शेतकरी झाला कर्जबाजारी, सरकार वसुलीत बेजारी असे फलक हातात घेत महाराष्ट्राला गुजरातच्या मागे टाकणाऱ्या सरकारचा धिक्कार असो, महाराष्ट्राला दिवाळखोरीत नेणाऱ्या सरकारचा धिक्कार असो, शेतकऱ्याला कर्जमाफी झालीच पाहिजे अशी घोषणाबाजी करत आंदोलनं केले. आमदार ॲडव्होकेट यशोमती ठाकूर म्हणाल्या की राज्याच्या आर्थिक पाहणी अहवालात शेती उत्पन्नात मोठी घट झाली आहे. या सरकारचे कृषी क्षेत्राकडे दुर्लक्ष होत आहे. आज गुजरात महाराष्ट्राच्या पुढे गेला हेच महायुती सरकारचं अपयश असल्याचं ॲडव्होकेट यशोमती ठाकूर यांनी स्पष्ट केलं. व्हिडिओला लाईक करा, शेअर करा, मंडल न्यूजच्या यूट्यूब चॅनलला सबस्क्राईब करा आणि फेसबुक व इंस्टाग्रामला फॉलो करा.